मग मी मला बोलावलं नाही म्हणून सांगतोय की विश्वासात म्हणजे काय, एखादा बाबा निरोप देणं किंवा ह्या लोकाला घ्यायचं आहे आपल्याला, किंवा आता आपली काय किंमत बी नसेल एखाद्या जिल्ह्यात, आपल्याला कोण ओळखत नसेल, आता डिस्कार्ड झालेली माणसं असतात, तसं एका वेळेस असेल डिस्कार्ड करून टाकलं असेल आपल्याला, कशाला विचारायचं असं बी असू शकेल, माहीत नाही आपल्याला. आणि सुभाष देशमुख पडण्यासाठी गॅरंटेड उभा राहते हे बी माहीत आहे. पुढे सुद्धा जिथं पडाचा प्रसंग येईल तिथं मला उभा करणार, मी तिथं जाणार, एवढं पक्का आहे. नवीन जे लोक येतात त्यांनी किमान तीन चार वर्ष तरी पक्षासाठी करावं का? मला असं वाटतं की हे उद्या धोका आहे, हे सर्वजण जिल्हा परिषदचा अध्यक्ष भाजपचा होऊ देतील का नाही शंका आहे मनामध्ये. भारतीय जनता पक्षात प्रवेश करणाऱ्याचं सर्वांचंच स्वागत आहे. भारतीय जनता पक्ष गावात, तालुक्यात, जिल्ह्यात, राज्यात, देशात वाढला पाहिजे या भूमिकेचा मी नक्की आहे. परंतु हे करत असताना सर्वांनी एकमेकांनी विश्वासात एकमेकाला घेणं गरजेचं असतं. स्थानिकांची काय भूमिका आहे विचारलं गेलं पाहिजे, एवढं करावं असं मला वाटतं. आणि नवीन जे लोक येतात त्यांनी किमान तीन चार वर्ष तरी पक्षासाठी करावं काम, आणि मग पक्षाने त्यांना कोणतीही भूमिका द्यावी, काहीच अडचण नाही. खरं म्हणजे आज येत आहेत ते सर्वजण जिल्हा परिषद पंचायत समितीवरून नजर ठेवून येत आहेत. माझा आजही दावा आहे, उद्या जर पंचायत समिती जिल्हा परिषद आमच्या ताब्यात आल्या, भाजपच्या जास्तीत जास्त सीट आले, परंतु एक मोठा गट तयार होऊन आपल्याला विनंती करतो, बारकाईनं पहा आपण किती आमदार आमच्याकडे येतात, माजी आमदार, आजी आमदार किती आहेत, महापालिकेत असतील, जिल्हा परिषदला आपलं ग्रामीण भागात असतील, हे सगळे जर उद्या एक झाले आणि एक गठ्ठ्यानं जर जिल्हा परिषदेचा अध्यक्ष जर भाजपचा व्हायला लागलेला दिसताना मला असं वाटतं की हे उद्या धोका आहे. हे सर्वजण जिल्हा परिषदचा अध्यक्ष भाजपचा होऊ देतील का नाही शंका आहे मनामध्ये. जरी चिन्हावर लढले असले तरी मला असं वाटतं की काही म्हणजे निवडणूक आयोगानं काही नियमावली करून दिलेल्या आहे, त्या नियमात बसून सर्वजण जर गेले तर काय करणार आहे तुम्ही? आज मला सांगा, जिल्हा परिषदच्या ह्याच्यात सहा आमदार जर आमच्या ग्रामीणचे येत असतील, उद्या जर काही गडबडी झाल्या आणि पन्नास टक्क्यापेक्षा जास्त जर जिल्हा परिषद सदस्य आमच्यापासून गेले तर उद्या आम्हाला धोका आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की एका अटीवरती घ्यायला पाहिजे की या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये भागीदारी नको आहे. आज आमचे अनेक कार्यकर्ते रात्रंदिवस झटून पक्ष वाढवत आहेत. आज काल ज्यावेळेस वीस तारीख होती, काल माझ्याकडे आमच्या तालुक्यातले शहरातले सगळे लोक आले होते आणि माझ्यावर ग भांडत होते. अरे म्हणलं मी काय करू भांडण, पक्षाने निर्णय घेतलेला आहे, पक्ष नेतृत्व निर्णय घेणार आहे, त्याच्याशी आपण सर्वजण सहमत राहायला पाहिजे. त्यांचं म्हणणं आहे की खासदारकीच्या निवडणुकीत आमच्याकडनं झटून घ्यायचं, विधानसभेला आमच्याकडून झटून घ्यायचं आणि आमच्या निवडणुका आल्या की आमच्याबरोबर भागीदार द्यायचे, मग आमच्या कार्यकर्त्यांनी कुठं जायचं? ही भावना कार्यकर्त्यांची कालच्यापासून होती. म्हणलं मला खरंच मला काहीच माहीत नाही, मी कुठल्या बैठकीला नाही, मी कुठं काय चाललंय माहिती नाही. तुम्ही जेवढं ऐकत आहे मीडियावरती तेवढंच मी ऐकवतो आणि तेवढंच मला माहिती आहे. मला असं वाटतं की तुमच्या तुम्ही नेतृत्वाला हे करा, नेतृत्व जो निर्णय घेईल त्याच्या मागे मी असतो. पण नेतृत्वाने सहा सहा आमदार येताना उद्या जिल्हा परिषद धोका होण्याची शक्यता वाटते आणि कार्यकर्त्यां भागीदार होऊ शकतात. म्हणजे आतापासूनच भांडायला सुरू करतील ती, हे सीट आम्हाला द्या, चार सीट तिथं महापालिकेत द्या आम्हाला. किंबहुना सर्वांची पार्श्वभूमी काँग्रेसची असल्यामुळं एवढं सोपं नाही. हे मला तर असं वाटतं की गुप्तचर पद्धतीनं आत आलेत आणि परत गठ्ठ्याची गठ्ठा घेऊन जाण्याची भीती आहे. त्याच्यावर नेतृत्वाने ह्याच्यावर नीट विचार करायला पाहिजे असं मला वाटतं. मला असं वाटतं की कोणी काय बोलावं त्यांचा, माझं काली शहराध्यक्षाचं बोलणं रात्री झालं, मला म्हणले कार्यकर्त्याला तुम्ही आंदोलन करण्यापासून रोका. मी म्हणलं माझ्या कंट्रोलच्या बाहेरचे आहेत ते, माझ्या घराच्या विरोधात माझ्या कार्यालयासमोर उपोषण करायले होते का, तर ते तुम्ही त्याला संमती देता, माझा काही संबंध नाही, मी काहीच करू शकत नाही. तुम्ही शहराध्यक्षाला भेटा, ग्रामीणच्या अध्यक्षाला भेटा म्हणून मी सांगितलेलं. हे सर्व त्यांच्या कानावर मी फोनवरती घातलेलं आहे की बाबा आक्रमक आहेत कार्यकर्ते आणि कार्यकर्त्याच्या भावना तुम्ही समजून घ्या. कोणत्याही विषयाला दोन बाजू ह्या असतातच, एकाला असं वाटतं एकाला तसं वाटत असतं. मला असं वाटतं कार्यकर्त्याच्या भावना महत्त्वाच्या आहेत आणि मी ठरवलेलं आहे की मी माझ्या कार्यकर्त्याच्या बाजार समिती अगोदरची दोन हजार सतराची त्यावेळेस सुद्धा मी भारतीय जनता पक्ष म्हणूनच लढलोय. कालची बाजार समिती सुद्धा मी भाजप म्हणून लढलोय. भाजप विरुद्ध सगळेजण एकत्र होऊन सुद्धा मी कार्यकर्त्यांच्या बरोबरच राहणार आहे, कारण कार्यकर्त्यांच्या भरवशावरती हा पक्ष आहे. कार्यकर्त्यांचा पक्ष आम्ही एकीकडे म्हणायचं आणि कार्यकर्त्याच्या निवडणुकीच्या वेळेस आपण तडजोडी करणं कार्यकर्त्यांच्या म्हणजे अधिकारावर गदा आणल्यासारखं. मी माझ्या वडिलांच्या आग्रहाखातर राजकारणात आलेलो आहे. माझा मूळ स्वभाव राजकारणी नाही. माझे वडील विश्व हिंदू परिषदेचे जिल्हाध्यक्ष होते, त्यांचा आग्रह होता लिंगराज वल्ल्यासारखा आग्रह करायचे म्हणून मी राजकारणात आलेलो आहे. मूळ स्वभाव नाही. तसं जर असतं तर आपल्याला थोडंसं आठवा, दोन हजार चारला अठ्ठ्याण्णवला मी विधान परिषद सदस्य झालो. दोन हजार चारला पक्षानं बिनविरोध राष्ट्रवादीला दिलेला, माझी कसलीच तक्रार नाही. शेवटी नेतृत्व जे निर्णय घेतंय ते घेतंय. आणि आजपर्यंत एकच वाटलं, आपलं हेतू होता देशात भाजपची सत्ता यावी, राज्यात भाजपची सत्ता यावी, ही भावना होती, ती भावना पूर्ण झालेली आहे. आणि सुभाष देशमुख पडण्यासाठी गॅरंटेड उभा राहते हे बी माहिती आहे. पुढे सुद्धा जिथं पडाचा प्रसंग येईल तिथं मला उभा करणार, मी तिथं जाणार, एवढं पक्का आहे. मला असं वाटतं की कार्यकर्त्यांनी वरिष्ठांशी संपर्क करावा.
प्रदेश म्हणजे जिल्हाध्यक्ष असतील, ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष असतील, शहर अध्यक्ष असतील, त्यांच्याशी चर्चा करावी, त्यांना त्यांच्या भावना त्यांनी कळवाव्यात. त्यांच्याकडून नाही झालं तर अपील म्हणून प्रदेशाकडे जावं. मी ह्याच्यामध्ये मध्यस्थी करू शकत नाही, हतबल आहे मी कार्यकर्त्यांच्या बाबतीत.